विश्रांतीनंतर स्वागत. एक सविस्तर बातमी पाहूया. मकर संक्रांतीनिमित्त साड्यांवर जाहीर करण्यात आलेल्या मोठ्या सवलतीमुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये अक्षरशः थरारक स्थिती निर्माण झाली. आकाशवाणी ते त्रिमूर्ती चौक परिसरामध्ये असलेल्या एका नव्या साडी सेंटर समोर तब्बल हजाराहून अधिक महिलांनी गर्दी केली. पाच हजार रुपयांची साडी अवघ्या पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार अशा ऑफरनं महिलांची इथं झुंबड उडाली. दुकान उघडताच एकाच वेळी आत शिरण्याच्या प्रयत्नामध्ये इथं चेंगराचेंगरी देखील झाली. या गोंधळामध्ये तीन महिला त्यांचा श्वास गुदमरला आणि बेशुद्ध देखील पडल्या, तर अनेक लहान मुलांची आईपासून ताटातूट देखील झाल्याचं दिसलं. सोशल मीडियावर गेल्या तीन महिन्यांपासून सवलतीचे व्हिडिओ व्हायरल केले जात होते. परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप केला आणि दुकान बंद केलं. चार तास त्रिमूर्ती रोडवर प्रचंड वाहतूक कोंडी आणि गोंधळ पाहायला मिळाला. एवढा सगळा गोंधळ झाल्यानंतर आजही आकर्षक दरामध्ये खरेदी करण्यासाठी महिला आणि नागरिकांची मोठी गर्दी या दुकानाबाहेर पाहायला मिळते.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एक जाहिरात करण्यात आली होती, पाच हजाराची साडी फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये, आणि त्याच जाहिरातीचा परिणाम असा झाला की संभाजीनगर असेल किंवा आजूबाजूचे जे खेडे असतील किंवा शहर असतील त्यामधील महिलांची गर्दी मोठ्या संख्येने या टेंज the fashion world या शॉपमध्ये झाली. आणि काल गर्दी एवढी वाढली होती की चंगराचंगरीमध्ये दोन महिलांना गुदमरून चक्कर आली, भुरळ भुरळ आली होती आणि त्यातून त्या बेशुद्ध देखील पडल्या होत्या. अखेर पोलिसांना या ठिकाणी मध्यस्थी करावी लागली आणि शॉप मालकाला आपले दुकान बंद करावे लागले होते. आज पुन्हा तीच परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी या ठिकाणी दिसून येते. महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी दिसत असल्या तरी दुसरीकडे नागरिक देखील आपल्याला पाहायला मिळतात. कारण वर्षाच्या अखेर याच शॉपमध्ये एक ट्रेंड चालला होता, तो म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त शॉपिंग व्हावी यासाठी या संपूर्ण जाहिरात करण्यात आली होती आणि त्या जाहिरातीचा जाहिरातीचा परिणाम आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. काल झालेला संपूर्ण राडा आणि त्यानंतर शॉप चालकांना या ठिकाणी बाउन्सर देखील लावावे लागलेत. आपण जर बघितलं तर कुठेही चंगराचंगरी होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये यासाठी तीस बाउन्सर या शॉपमध्ये लावण्यात आलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. काल जरी चंगराचंगरी झाली असली, काल जरी घटना घडली असली तरी आज देखील कुठेही गर्दी कमी होताना आपल्याला या शॉपमध्ये दिसत नाही. आणि एकूणच भारतीय संस्कृती किंवा भारतीय विचार आपल्याला म्हणता येईल की ज्या ठिकाणी सूट दिल्या जाते किंवा आकर्षक ऑफर दिल्या जातात त्या ठिकाणी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. परंतु पाच हजाराची साडी फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये म्हटल्याच्या नंतर महिलांसाठी ही वेगळीच पर्वणी ठरते आणि याच पर्वणीमुळे महिलांची मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. साडीसाठी असेल, ड्रेससाठी असेल, वेगवेगळ्या सगळ्याच भारतीय कपड्यांसाठी आपल्याला ही गर्दी या ठिकाणी खास करून पाहायला मिळते. कालच्या घटनेनंतर बाउन्सर लावण्यात आले, काल पोलिसांना पाचारण करण्यात आलं होतं, पोलिसांनी दुकान बंद केलं. त्यानंतर नागरिकांना या ठिकाणाहून स्थलांतरित करण्यात आलं. मात्र तरी देखील आज दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि एक ट्रेंड जो, अ, स्वस्तात शॉपिंगचा ट्रेंड आपल्याला संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतोय तो आज देखील या शॉपमध्ये पाहायला मिळतोय. मात्र आज, अ, शॉप चालकाकडून जे आहे ते बाउन्सर देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून बाउन्सरच्या सिक्युरिटीत कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही आणि कालच्यासारखी घटना घडू नये यासाठी खास ही खबरदारी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. Avinash Kanarje, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.